मम्मी. हॅलो. हा मम्मी, बरं झालं बाई तू फोन लावला. माझी सासू आहे ना, मला म्हणून गेली, मला येऊस तर लाडू करून ठेव. आता मळी ते भाकरी कावाच्या मळी ते भाकरी मळी ते. हा अगं ते पीठ व्हाय नाही पण माझं पीठ झालंय. मग अगं तू कशाला सांगायचं लग्न आधी? हा माया पोरीला सगळं येत, सणसूद येत. अगं इथं मला काही करता याय नाही. कसे बनवायचे आता हे लाडू? करंजे कापणे, हे लाडूच तर लय अवघड दिसते बाया, काय करू? हा मळून घेऊ. अगं मळी ते ना बाया कवाच धरून तरी काय व्हाय नाही, मला तरी घेऊन जा घरी. नाही ठेव फोन. आता बाई सासू आल्यावर मग काही खरं नाही.